आणि एक ब्रेकिंग बातमी येते, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देखील 31stचं आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे. त्यांनी आजच्या रात्री पोलीस दलाचा उत्साह वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी ते स्वतः नियंत्रण कक्षात उपस्थित राहणार आहेत. इतकंच नाही तर कंट्रोल रूमला येणारा नव्या वर्षातला पहिला म्हणजेच 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता येणारा पहिला कॉल स्वतः अनिल देशमुख घेणार आहेत आणि त्यासाठी आता ते कंट्रोल रूममध्ये दाखल झालेले आहेत.
शहीद झाले. पण एक आहे की आमचे गेल्या 10-11 महिन्यापासून आमचे पोलीस काम करतायत. आमचे पोलीस थकले जरूर आहेत, पण हिंमत नाही हारले. आधी त्याच हिमतीने बंदोबस्त असो, मोर्चा असो, सणवार असो की उत्सव असो, दिवस रात्र त्यानिमित्ताने काम करत असतात, रस्त्यावर असतात. आज सुद्धा आपल्याला माहीत आहे की आज 31 डिसेंबर, सर्वजण 31 डिसेंबर जल्लोषामध्ये सर्व साजरं करतात. पण अशा या परिस्थितीमध्ये सुद्धा आज आमचे पोलीस बंदोबस्तासाठी आणि संपूर्ण कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी आज सुद्धा इथे काम करतायत. आणि म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून मी आज या ठिकाणी पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये इथे आलो आहे, जेणेकरून जे आमचं कंट्रोल रूम आहे त्या कंट्रोल रूममध्ये जे आमचे काम करणारे जे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर 31 डिसेंबरचा नवीन वर्ष साजरा करू पाहतो, त्यानिमित्तानं साजरा करण्याची इच्छा आहे आणि म्हणून या ठिकाणी आज इथे आलो आहे. त्यांच्याबरोबर मला अतिशय आनंद आहे की आज 31 डिसेंबरमध्ये त्यांच्याबरोबर येऊन एक आपला कुटुंब प्रमुख आपल्याबरोबर नवीन वर्ष साजरा करतो याचा आनंद नक्कीच त्यांना मला तर आहेच, पण त्यांनासुद्धा असणार. आणि म्हणून इथे आल्यानंतर मला अतिशय त्याचा आनंद आहे. आणि या 10-11 महिन्याच्या काळातसुद्धा या कोरोनाच्या पिरियडमध्ये मी जरा जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये जाऊन जवळजवळ 32 जिल्ह्यामध्ये मी जाऊन दौरा केला, त्यांच्यासोबत राहिलो, त्यांचा हिंमत वाढवण्याचा प्रयत्न केला. आणि पुढचं जे वर्ष आहे आम्ही सर्व आशावादी आहोत, नक्कीच पुढचं वर्षसुद्धा आपल्या सर्वांसाठी कोरोनाच्या दृष्टीने, खास करून कोरोनाचं पुढचं वर्ष आपण कोरोनाला मुक्त होऊ या पद्धतीनं आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. लोकांचं सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य या संपूर्ण वर्षभरामध्ये लाभलं आणि पुढील काळात सुद्धा लोकांच्या सहकार्याने महाराष्ट्र हा कोरोनामुक्त होईल अशा प्रकारची आशा त्यानिमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना येत्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, 2021मध्ये पोलिसांसाठी आपला काय प्लॅन्स आहे in respect of development and all?
असं आहे की 2021मध्ये प्रामुख्याने आपण पाहतो की महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत ज्या ज्यावेळेस महिलांवर अत्याचार होतात आणि अशी दुर्दैवी घटना झाल्यानंतर जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे आणि कठोर शिक्षा त्याला मिळाली पाहिजे. या दृष्टीने जो आम्ही शक्ती कायदा जो आणतो आहे तो पुढच्या मार्चमध्ये आमचं विधानसभेचं अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये.